पावलो पंढरी वैकुंठ भुवन, धन्य आजी दिन सोनियाचा. गेली 15 दिवस पायी चालत वारकरी भाविक हे संतांच्या पालखी सोहळ्यासोबत पंढरपूर क्षेत्री दाखल झालेले आहेत आणि आज आपण पाहतोय की चंद्रभागेच्या वाळवंटात हे वारकरी वैष्णव या ठिकाणी जमलेले आहेत. तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे आज 15 लाखावर भाविक हे या ठिकाणी जमलेले आहेत. पंढरपुरातील सर्वच रस्ते, प्रदक्षिणा रस्ता हे वारकरी भाविकांनी तुडुंब भरलेले आहेत.
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंद केशव भेटतासी. खरं या अभंगाप्रमाणे आज सर्वजण आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी या पंढरपूरमध्ये अर्थात पंढरीच्या नगरीमध्ये सर्व वैष्णव दाखल झालेले आहेत आणि विठुरायाचं दर्शन घेत आहेत. खरं म्हटलं तर विठुरायाचं चरण दर्शन घेण्यासाठी वारकरी गर्दी करतात. अगदी चरण दर्शन नाही झालं तर मुखदर्शन घेतात, मुखदर्शन नाही झालं तर नामदेव पायरीचं दर्शन घेतात आणि नामदेव पायरीचं देखील दर्शन नाही झालं तर चंद्रभागेचं दर्शन घेतात. अगदी तेही नाही झालं आणि ज्या वारकऱ्यांनी जी वारी केलेली आहे त्याच वारकऱ्याचं दर्शन घेतात आणि आपल्या पंढरपूरचं विठुरायाचं दर्शन झालं अशी श्रद्धा मनात ठेवून हे संपूर्ण कार्य पार पाडतात. आणि आज आपण हे पाहतोय की चंद्रभागेचं जे पूर्ण वाळवंट आहे हे सर्व वैष्णवजनांनी भरून गेलेलं आहे. चंद्रभागेच्या स्नानाला देखील तितकंच महत्व आहे.
पहाटे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पांडुरंगाची महापूजा संपन्न झाली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील अंबासन तालुका सटाणा गावातील दाम्पत्याला मुख्यमंत्र्यांसोबत विठ्ठलाच्या महापूजेचा मान मिळाला होता. बाळू शंकर आहेरे वय 55, आशाबाई बाळू आहेरे वय 50 या नाशिक जिल्ह्यातील दाम्पत्याला पांडुरंगाच्या महापूजेचा मान मिळालेला होता.
खरं तर पाहिलं विठ्ठल मंदिर हे पुरातन, आता पुरातन विठ्ठल मंदिर हे वारकऱ्यांना पाहायला मिळत आहे. जवळपास 700 वर्षांपूर्वीचं जे विठ्ठल मंदिर आहे हे आता वारकऱ्यांना पाहायला मिळतंय. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये देखील एक आनंद देखील आहे. जुनं पुरातन विठ्ठल मंदिर आता या वारकऱ्यांना पाहायला मिळत आहे. कालपासूनच सर्व संतांच्या पालख्या या पंढरपूरमध्ये दाखल झाल्या. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत निवृत्ती महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई किंवा अन्य संतांच्या पालख्या ह्या आपापल्या ठिकाणाहून पंढरपूरकडे आल्या, मार्गस्थ झाल्या आणि लाखो वैष्णव जनांसह नगर प्रदक्षिणा करत नामदेववारीचं दर्शन घेत आपापल्या मठामध्ये आज विसावलेले आहेत. दुपारी आज त्यांची नगर प्रदक्षिणा होईल.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
संतांनी या पंढरपूरचं आणि चंद्रभागेचं खूप सुंदर असं अभंगांमध्ये वर्णन केलेलं आहे. उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसे संत जन ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे, पंढरी निर्माण केली देवे. पंढरपूरमध्ये भक्तिमय वातावरण झालेलं आहे. पंढरपूरचा जो 65 एकर परिसर आहे या परिसरामध्ये देखील वारकऱ्यांच्या दिंड्या हे उतरलेल्या असतात आणि तो परिसर देखील भक्तिमय झालेला आहे. एकंदरीतच पंढरपूर पंचक्रोशीमध्ये हरिनामाचा गजर होत आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा गजर सातत्याने प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा पंढरपूर क्षेत्रामध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम. खरं तर संत एकनाथ महाराजांनी या चंद्रभागेचं खूप सुंदर वर्णन केले. ते असं म्हणतात आपल्या अभंगामध्ये, ऐसी चंद्रभागा ऐसे पुंडलिक, ऐसा वैष्णव देखे नाही कोठे. गाताती वैष्णव आनंदे नाचती, सदोसदी कीर्ती विठ्ठलाची. एका जनार्दनी पंढरीचा टाह, भूवैकुंठ पेठ पंढरिया देखा. खरं तर या अभंगाप्रमाणे सर्व लाखो वैष्णवजन आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी आज पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. मुखी विठू नामाचा गजर टाळ मृदुंगाच्या तालाने आज आपल्या त्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपते श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. या पंढरपूरमध्ये आल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी वारकरी भाविक हे गर्दी करत असतात. या वर्षी पंढरपूर क्षेत्री दाखल झालेल्या वारकऱ्यांची संख्या ही 15 लाखाच्या पुढे आहे आणि विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन घेण्यासाठी जवळपास 10 किलोमीटरची रांग ही लागलेली आहे आणि भाविकांना 24 तासाहून अधिक वेळ हा विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी लागत आहे. ज्या भाविकांना विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन शक्य नसतं असे भाविक मुखदर्शन घेतात आणि ज्या भाविकांना मुखदर्शन देखील शक्य होत नाही असे भाविक या वाळवंटात येऊन चंद्रभागेचं स्नान करून कळसाचं दर्शन घेतल्यानंतर, नामदेव पायरीचं दर्शन घेतल्यानंतर ते विठ्ठलाला दर्शन पावत असतं, अशी वारकऱ्यांची भावना आहे. अनेक वारकऱ्यांना हे दर्शन शक्य होत नाही, मात्र चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर संपूर्ण तीर्थाचं स्नान केल्याचं फळ हे लाभत असतं. असा या पंढरपूर क्षेत्राचा चंद्रभागा तीराचा महिमा आहे.
खरं तर आज पंढरपूरचं वर्णन करायचं म्हणलं तर या पंक्ती त्याला खरं तंतोतंत लागू होतात. त्या अशा म्हणजे चला चला पंढरीचे जाऊ, रखमा देवीवर पाहू, आज आणि आज खऱ्या अर्थाने हे सर्व वैष्णवजन आपल्या रखुमाई आणि पांडुरंगाला भेटण्यासाठी आलेले आहेत. मागील महिनाभर विठुनामाचा गजर करत, पायी चालत, आपल्या सगळ्या वेदना मुक्त करत या विठुरायाला भेटण्यासाठी आज पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत.
पंढरपूरच्या या विठ्ठलाच्या दर्शनासाठी तसेच या आषाढी वारीसाठी राज्यातूनच नव्हे तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक अशा विविध राज्यातून तसेच परदेशातूनही वारकरी भाविक हे आलेले असतात. आज आषाढी एकादशी दिवशी पहाटेपासून वारकरी भाविकांनी चंद्रभागेमध्ये स्नानासाठी गर्दी केली होती. त्यानंतर आज दुपारी पांडुरंगाचा रथ बाहेर येतो आणि पांडुरंगाची एक नगर प्रदक्षिणा होते. कारण ज्या भाविक वारकऱ्यांना आतमध्ये जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही, त्या वारकऱ्यांना दर्शन देण्यासाठी स्वतः पांडुरंग हे बाहेर येतात आणि प्रदक्षिणा मार्गावरून हे वारकऱ्यांना दर्शन देत असतात. त्यानंतर आज रात्रभर पंढरपूर क्षेत्रामध्ये, पंढरपूर पंचक्रोशीमध्ये रात्रभर भजन कीर्तन जागराचे कार्यक्रम होतील.
खरं तर पंढरपूरमध्ये अनेक संतांचे मठ देखील आहेत आणि संतांच्या पालखींची देखील नगर प्रदक्षिणा होते आणि जे जे संत पंढरपूरमध्ये आज दाखल झालेले आहेत त्या सर्व संतांचं दर्शन हे पंढरपूरमध्ये आलेल्या वारकऱ्याला आणि वैष्णवाला होतं. आणि उद्याच्याला द्वादशी करून, बारस करून आपापले वारकरी हे मार्गस्थ होतात. मात्र जे वारकरी आहेत, वारकरी संप्रदायातील आहेत, हे सर्व वारकरी त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा याचं कीर्तन करून आणि काल्याचं, विशेष म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये काल्याच्या कीर्तनाला फार महत्व आहे. काल्याचं कीर्तन करून म्हणजेच पौर्णिमेचं कीर्तन करून हे वारकरी परतीचा प्रवास करतात आणि आपल्या संतांच्या पालख्या ज्या ठिकाणाहून निघाल्या त्या ठिकाणी जाऊन त्यांचा परतीचा प्रवास पूर्ण होतो. बोला
पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.